काही दिवसांपूर्वी झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेतला श्रीनिवास म्हणजेच अभिनेता अभिषेक गावकर आणि कंटेंट क्रिएटर सोनाली यांचा विवाह सोहळा थाटामाटात संपन्न झाला. त्यांच्या लग्नातला पारंपरिक लुक खूपच गाजला. या पारंपरिक लुकमध्ये हे दोघेही खूप उठून दिसत होते. त्या दोघांनीही लग्नानंतरच्या पारंपरिक खेळाचे व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेले. या दोघांनीही उखाणे देखील घेतले. त्यात असं कळालं की सोनालीचे नाव लग्नविधी दरम्यान अभिषेकने बदलून वामिका असे ठेवले आहे. सोनालीने देखील तिच्या इंस्टाग्राम हँडलवर एक फोटो शेअर करत वामिका अभिषेक गावकर असं म्हटलं आहे. तर तुम्हाला सोनालीचे हे बदललेले नवीन वामिका हे नाव आवडले का, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच कलाविश्वातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी कलाश्री मीडियाला नक्की सबस्क्राईब करा.
कोणी घेतलं?
किशन.
ए, थांबा, थांबा जरा.
मंगळसूत्र असतं सौभाग्याची खूण, अभिषेकचं नाव घेते गावकऱ्यांची सून.
बोला बाबा, बोला जावई बाबा.
आमचा संसार तेव्हाच होईल सुकर, आमचा संसार तेव्हाच होईल सुकर, जेव्हा वामिका कापेल भाजी आणि मी लावीन कुकर.